नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर. मी सिद्धेश तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आता आपण देवळातच आहोत. तुम्ही माझा आधीचा व्लॉग बघितला असाल, जी आपली पालखी झालेली रात्री दोन वाजेपर्यंत, दोन ते अडीच वाजेपर्यंत पालखी होती इकडे. मग घरी जाऊन आपण तीन वाजता झोपलो. पालखीमध्ये तुम्ही बघितलं असाल की खूप जल्लोषात सा- साजरी झाला पालखीचा सोहळा. फटाके वाजवले इकडे, त्याच्यानंतर सगळे होते इकडे. आणि आता सकाळी मंदिरात आलो आहे आणि हा व्लॉग बनवायचा मेन कारण सांगतो, एकदम मी आश्चर्य झालो आहे या गोष्टीसाठी की रात्री जी पालखी झाली त्याच्यानंतर आवारात जे काय जसं आपण बोलतो थोडंफार जमा होतात, कचरा वगैरे जमा होतो लाईक फटाक्यांचा, आणि हे सगळं साफ केलं आहे. Means that is impossible. इतक्या लवकर आणि एका रात्रीमध्ये सगळं साफ करणं is literally impossible. जर तुम्ही बाहेर बघाल इथून तर हे स्टॉल्स आहेत, हे स्टॉल्स तर आता उचलत आहेत, पण तिकडे थोडा कचरा आहे. पण मंदिराच्या आवारात इथे सगळं फुल क्लिअर आहे, सगळं साफसफाई एकदम. लाईक हे सगळं बघू शकता, तिथे एकही कचरा नाही. लाईक then <clears throat> ह्या बाजूला पण इकडे, सो इकडे सगळं एकदम चकचकात, एकदम फुल साफसफाई केली. आणि तुम्हाला आता अजून एक दाखवतो, फक्त एवढंच नाही, हे तर साफसफाई केलीच आहे, पण ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काल गाभारा बघितला असाल, गाभारा पण फुल भरलेला, नारळ, फुलं, पेढे वगैरे. आता तुम्हाला गाभारा दाखवतो, चला.
जुन्या मंदिरमध्ये या घंटा कितीतरी होता नाही का?
हे बघा गाभारा इकडे पण फुल भरलेला गाभारा.
हा मग त्या घंटा आता काढून ठेवलेली आता ठराविक घंटा होता.
इथे एवढं नारळाचा ढीग होता, तिथे सगळं होतं.
आता ती समय आहे ना, ही समय ही आता दुपारी साडेबारा वाजता जर भरले तर रात्री जवळजवळ दोन अडीच वाजेपर्यंत
इकडे हे सगळं प्रॉप साफ केलं आहे, म्हणजे कम्प्लिटली एकदम मंदिर एकदम साफ केलं आहे. असं वाटतच नाही की काल इकडे लिटरली पसारा जमा होता सगळा. पसारा नाही बोलू शकत, श्रीफळ होतं ते, सॉरी श्रीफळ होतं, सगळं सगळं जमा होतं. आणि ते सगळं प्रॉपर साफसफाई केली आहे. आपण गुरुजींना विचारूया की एवढं सगळं साफसफाई कशी केली.
आता का काल इथे लोकांनी माझ्या हां
नाही, मला एक विचारायचं होतं, काल इकडे एवढा सगळा ढीग होता राईट, हे सगळं नारळाचा, तो एवढा लवकर कसा साफसफाई झाला,
हां हां
तुम्ही कस तुम्ही कसं साफसफाई केली एवढी ती?
मला ते विचारायचं. हां, म्हणजे एवढं सगळं साफ कसं
अच्छा
मेहनत घेतली ना
केलं?
हां हो
तुम्ही एवढी, ती कशी घेतली तो विचारतोय.
स सकाळी उठल्यानंतर इथे पायाखाली तांदूळ असतात, ते तांदूळ पुंजून आमच्या वाडावडिलांनी ते टाकलेले नाही, ते पायाखालचे तांदूळ दहा वेळा धुवा, पण त्याचा भात केला आणि खाल्ला तर ते माझे पुण्य आहे या मंदिरातलं.
म्हणजे हां
लोक म्हणतात चल लोकांच्या पाया पायाखाली आलेले तांदूळ. एक बाई आली होती रात्री, आता विनोदाचा भाग निघाला सांगतो, जुवेकर म्हणून मोठे श्रीमंत मुंबईची पार्टी आहे, विजयपूरला त्यांचं घर आहे, आता नवीन स्लॅबचं घर बांधायचं आहे. ती बाई मला त्याची सून मला बोलली, मला ती बाबा म्हणते येत आल्या त्यांचं त्यांचं भयंकर, बाबा मला इथला कचरा तुम्ही पुंजून द्या थोडासा, एक कुठलाही कसलाही असू दे कचरा, तो कचरा पुंजून द्या.
हां
तर मी काय तिला विचारलं नाही.
हं.
बाकीचे आमच्या घरातले लोक म्हणजे आमच्या चुलत सुना बेना होता, ते म्हणे नाना तुमच्याजवळ हे कशासाठी ते मागत होती?
हां.
तर ते तिच्या दिराने सांगितलं त्या कचऱ्याचं जे काय महत्त्व आहे हे तुम्हाला आम्हाला ते ते महत्त्व तिला तिच्या गुरुने कुणीतरी सांगितलं ते, त्या कचरा तुम्ही मला द्या, फक्त इथला पायाखालची धूळ कचरा कसलाही असेल
हां बरोबर.
हां, हां.
ती पुडी करून मला द्या.
अच्छा.
आणि ती माझ्या गडबडीत रात्री ह्याच्यात मला जमलं, तिने कसा काय कुठला कचरा जमवून पुडी करून घेऊन गेली. काय लोक आपण काही ज्या तुच्छ गोष्टी म्हणतो त्याच्यात पावित्र्य काय आहे ते आम्ही काय केलं, मी स माझा मुलगा पंचायत समितीत आहे आणि एक एक कोर्टात आहे तो, तो तो आम्ही सकाळी उठलो, ही सगळी लोकं गेली, पूर्व अखंड देवळातले जवळजवळ तीन चार किलो तांदूळ होते, काही खराब काही चांगले, ते सगळे देवावरले झाडून पायाखालचे झाडून ती सगळ्या वेगवेगळ्या मोठा बांधल्या आणि कंप्लीट झाडून हे आता तो दिसत नाही, ही लादी पुसली पण नाही अजूनही, नुसतं झाडून घेतलं आम्ही.
हम्म.
आणि आता ते येणार लोक म्हणा काय काल यात्रा झाली आणि आम्ही ह्या धुळीत फिरतोय, या तांदळावर पाहिलं तर तसं हे केलं. आणि आत्ता ती लोकं गेली घरी साडेबारा वाजताना, आणि मी आतला गाभारातलं सगळं साफसफाई केली आणि बेडी सगळं ते पेटीचा खोका आहे ना तो पेटी लावली वगैरे, आणि असं झटकन उघडलं, कापूस पुढे काढला, अगरबत्ती पुढे काढली, पेटवली, धूप घातला, हे असं झटकन होतं.
कडे
ह्या भावकाय आणि भराणी आता त्यांचे तुम्ही काय ना, हे भावकाय ही आहे इकडली देवी ना, ही भावकाय
ए हां.
हां.
आणि ती भराणी पूर्व पूर्व भराणी आणि भावकाय ह्या ह्या ज्या आपल्या कुल गाव आमच्या ग्रामदेवी आणि त्या सारंग करंजे जुवेकर वगैरे येतात ना गाव गावीत लोक, त्यांच्या कुलदेवी कुलदैवत त्यांची श्री गिरेश्वर कुलदैवत त्यांचं आणि आपलं ग्रामदैवत म्हणजे
हां. अच्छा. हां. हां, हां. हां. ग्रामदैवत आहे.
तेच मी सकाळी आलो, आता आलो ना आपण आम्ही, तर हे म्हणजे माझ्या ह्याच्यात होतं की काल एवढा सगळा ढीग होता.
हां त्या डाळेलो पायाखाली सगळं हे होतं, ते सगळं मी पहिलं साफ केलं.
हां हां
आणि आत्ता साडेबाराच्या नंतर मी आंघोळ केली इथे पाणी दाबून, कारण इथे मला हल हलता येत
तेच तो
हां
नाही.
तेच तो विचारतोय.
ते पोरगे काय म्हणाले, आम्हाला काय बाबा इथे जेवण आणायचं, जेवायचं आणि इथे झोपायचं जमणार नाही.
बरोबर.
तर म्हटलं मी करतो, तुम्ही घरीच राहा.
आणि मी काल ते बघितलं आणि मला वाटलेलं एक दिवस तरी पूर्ण जाणार साफसफाई करायला आहे, आणि आता येऊन बघतोय सगळं साफ आहे एकदम.
हां, काय नाही हो, आप मनुष्य जन्माला येतो ते पाप पुण्य जे काय असतं ना तेच आपल्याबरोबर जातं.
मेहनत घेत. बरोबर.
तुमचे किती बंगले, किती रुपये, नोटा याच्याला काही नाही, ते शून्य आहे सगळं.
सो आता तुम्ही ऐकलं असणार, गुरुजींनी सांगितलं कशी साफसफाई झाली इकडे. एवढी म्हणजे लिटरली त्यांच्यासाठी सॅल्यूट यार, एवढी मेहनत घेतली त्यांनी हे सगळं करण्यासाठी, ते त्यांच्या फॅमिलीनी. आणि आता बघा हे मंदिर किती शांत वाटतंय. काल फुल भरलेली जत्रा आणि आज एकदम शांत आहे मंदिर. हा सो तुम्हाला झाला एक सांगतो, पालखी जी फिरलेली त्याच्यात एक छोटासा तुम्हाला रिव्ह्यू देतो परत. सो जेव्हा पालखी इथून निघाली, इथून पालखी जेव्हा निघते तेव्हा इथून जाते अशी स्ट्रेट तिकडे अशी जाते आणि तिथून परत रिटर्न येते. पूर्ण गोल नाही फेरी मारत, तिथे जाते, तिथून आत पाचच्या साईडनी परत रिटर्न येते. मग रिटर्न येऊन ह्याच्या पलीकडून अशी खालून जाणार. तिथून गेल्यानंतर ही इथून अशी पुढे जाणार आणि आपली जी गाडी उभी आहे त्याच्या थोडंसं पाच पावलं पुढे, तिथून परत रिटर्न, तिथून यू मारून परत रिटर्न येणार, इथे येणार, इथे थांबणार पालखी. अख्खी हा हे जे स्टेअर्स आहेत पायऱ्यां, या पायऱ्यांसमोर थांबणार आहे. इकडे इकडे एक आरती होणार समोर, देवासमोर सगळे असे बाजूला होणार, एक गॅप ठेवणार, आरती होणार, परत इथून सेम राऊंड असा होणार. तर काल मी हे मिस केलं तुम्हाला दाखवायचं, तर हे आहे थोडंसं पालखीबद्दल, पालखी फेरी नियोजन. तर मंदिरातून गिरेश्वरची पालखी गावकर मंडळींनी आडीवाडी यांनी मंदिराच्या पायरीपर्यंत उचलून दांडेवाडी, तेलवाडी, पाटीलवाडी आणि पंगेरावाडी यांना देणे. पंगेरावाडीमधून आपण आहोत. मग दुसऱ्या फेरीला दळवीवाडी, वाडेकरवाडी हे असं सगळं आहे. सो हे आहे कम्प्लिटली थोडंसं क्लोजअप बघा आता.
चौथ्या महिन्यात नाग आणून त्याचे हे ऐकलं ब्राह्मण बोलून प्राणप्रतिष्ठा पहिल्या.
सो हे होतं पालखीचं नियोजन बेसिकली. आणि आता फक्त एवढंसं दाखवण्यासाठी मी तुम्हाला आलेलो, हा छोटासा व्लॉग एक बनवला तुमच्यासाठी की कसं आहे आमच्या गावातली सुंदर प्रथा आहे ही, एकदम मजा येते. आणि पालखी झाली, आता बघूया आता आपल्याला बाकीच्या ठिकाणी फिरायला जायचं आहे. तर हा शॉर्ट व्लॉग मी इकडेच एंड करतो आणि परत येऊन तुम्हाला भेटेन काहीतरी नवीन घेऊन. आता आपण फिरणार आहोत कोकणात, मालवणमध्ये, रत्नागिरीमध्ये जाणार आहोत. सो नवीन काहीतरी घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय.